तर पाहताय मित्रांनो, जिल्हा रुग्णालयापाशी आता कोणी रोडवरती गाड्या लावू नका, अन्यथा दंड आकारल्या जाईल. ते पाहत आहे ट्रॉफिक साहेब अं, पावत्या फाडत आहेत. त्यामुळं कुणीही रोडवरती गाड्या उभ्या करू नये ही सर्वांना नम्र विनंती आहे. इकडे बघा, साहेब जे आहेत सर्वांच्या अं, ज्या रोडवरती गाड्या आहेत नो पार्किंगमध्ये त्यांच्या पावत्या फाडत आहेत साहेब. त्यामुळे आता इथून पुढे लक्ष ठेवा, जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर कोणीही गाड्या लावू नका रोडवरती. स्पेशल त्यासाठी पार्किंग केलेली आहे इथे पुढे, तुम्ही जाऊन तिथं पार्किंग गाडी करू शकता, अन्यथा तुम्हाला देखील <clears throat> police कर्मचारी दंड करण्यात येईल. त्यामुळे कुणीही गाड्या इथे बाहेर लावायच्या नाही आहेत रोडवरती. हे पहा, सर्वात वर दंड आकारल्या जाणं चालू आहे. आता पाहताय तुम्ही चौथी पाचवी गाडी आहे. प्रत्येक गाडीवर दंड टाकणं चालू आहे. कुणीही इथं बाहेर नो पार्किंगमध्ये गाड्या लावू नका, अन्यथा तुम्हाला फुकटचे दोन अडीचशे रुपये हे भरावं लागणार आहे. चला, धन्यवाद मित्रांनो.